ठीक आहे, इथं बसा इथं.
नांदन नांदन होत रमाच नांदन. नांदन नांदन.
हा. मी दोन पाकिट आणले.
केक आणि इकडे, केक खातो.
बसू नका ना.
भीमाच्या संसारी.
काढू नका म्हणून होती.
नांदन नांदन होत. रमा दिसले का दीपाली? क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. या सर्वांनी केक खायला.
Yummy.
Yummy, so sweet. अरे बापरे, 90% मेसेज आला. Thank you so much Swara. मरी जस.
घरीच बसेल आहे. आहे की नाही? हा?
केक तर संपला, पण बर्थडेचा व्हिडिओ टाकला ना 9 वाजता. रमा दीदी, 9 वाजता बर्थडेचा व्हिडिओ टाकला, बर्थडेचा व्हिडिओ बघ. 9 वाजता बर्थडेचा व्हिडिओ टाकला, 9 वाजताचा. किती व्ह्यू झाले बघून सांग बरं मला. चालला नसून तो व्हिडिओ, कारण की आज फर्स्ट टाइमच तसा व्हिडिओ टाकला ना. आणि आपले ऑडियन्स नाहीत ना बर्थडेवाले. रमा दीदी पूर्ण कपडे नाहीत रमा दीदीने घातलेले.
रमा दीदीने कपडे घातलेले नाहीत, पूर्ण कपडे काढले तिचे. तिने सुसू केली होती ना, तर मग तिचे पूर्ण कपडे काढले रमा दीदीचे.
काय म्हणू, कोण काय म्हणते?
रमा दीदी दाखवा म्हणते. कपडे घालतील मग सध्याचे. दीदी. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. उज्ज्वलाताई, मनापासून धन्यवाद. लाईव्ह आल्याबद्दल मनापासून धन्यवाद उज्ज्वलाताई. आताच लाईव्ह चालू केली. रमा दीदीचा बर्थडे आता सकाळपासून मी आणि बाहेर पण केला. उज्ज्वलाताई, क्रांतिकारी जय भीम, लाईव्हवर स्वागत आहे उज्ज्वलाताई. आणि 9 वाजताचा आणि दीदीचा बर्थडेचा व्हिडिओ पण टाकला यूट्यूबला. आणि अपर्णाताई का, नमस्कार अपर्णाताई, मनापासून नमस्कार आणि खूप खूप धन्यवाद अपर्णाताई, तुम्ही आपल्या लाईव्हला आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तिले तेच कपडे घातले हो.